आपण आज आरोग्याविषयीच्या काही महत्त्व आणि मौल्यवान माहितीवर चर्चा करणार आहोत आणि मी वचन देते की तुमचे शरीर तुम्हाला नक्कीच धन्यवाद देईल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुमचं वय साठपेक्षा जास्त आहे का आणि रात्री अनेक वेळा बाथरूमसाठी उठावं लागतं का? हा केवळ वाढत्या वयाचा एक त्रासदायक भाग नाही, तर तुमच्या झोपेचा, आरोग्याचा आणि स्वातंत्र्याचा एक मोठा अडथळा आहे. अभ्यासात असं दिसून आलं आहे की सत्याहत्तर टक्के वयस्कर लोक झोपण्यापूर्वी किमान एक तरी साधी चूक करतात, ज्यामुळे रात्री लघवीला जाण्याची गरज प्रचंड वाढते. पण आज तुम्हाला नक्की काय करणं थांबवायचं आहे आणि हे कळणार आहे, जेणेकरून तुम्ही शांत आणि सलग झोपेचा आनंद घेऊ शकाल. या सततच्या अडचणींमुळे तुम्हाला थकवा, चिडचिड आणि जीवनाचा आनंद घेण्यासाठी कमी ऊर्जा जाणवू शकते. कदाचित तुम्ही झोपणं दुपारीनंतर पाणी पिणे टाळायला सुरुवात केली असेल किंवा रात्रीची झोप नीट होणार नाही या भीतीने सामाजिक कार्यक्रम रद्द केले असतील. तुम्हाला हे माहीत नाही की अशा पाच सवयी ज्या आहेत तर त्या दिसायला अगदी सामान्य वाटतात आणि तुम्ही रोज त्या करत असाल, पण त्याच या परिस्थितीमागे खऱ्या गुन्हेगार आहेत. आज मी त्या प्रत्येक सवयीबद्दल, त्या कशा सोप्या आणि कायमस्वरूपी दुरुस्त करायच्या हे सांगणार आहे. बऱ्याच लोकांना हे समजत नाही की रात्री अनेक वेळा लघवीसाठी उठणं, ज्याला वैद्यकीय भाषेत नॉक्टुरिया म्हणतात, ही केवळ वाढत्या वयाची नैसर्गिक गैरसोय नाही. हे तुमच्या दिनचर्येत काहीतरी असंतुलित असल्याचं लक्षण आहे आणि या असंतुलनाचे परिणाम तुम्ही कल्पनाही करू शकत नाही इतके गंभीर असू शकतात. वैद्यकीय संशोधन दाखवतं की नॉक्टुरिया यामुळे कोण होणाऱ्या खंडित झोपेचा थेट संबंध रात्रीच्या वेळी पडण्याचा धोका, हृदय रक्तवाहिन्यांच्या संबंधित समस्या, आकलनशक्ती कमी होणे आणि अगदी वयस्कर लोकांमध्ये नैराश्य येण्याशी आहे. जेव्हा तुम्हाला रात्री अनेक वेळा उठावं लागतं, तेव्हा तुमचं शरीर कधीही झोपेच्या खोल टप्प्यांपर्यंत पोहोचत नाही, जिथे स्मरणशक्तीचं एकत्रीकरण आणि पेशींची दुरुस्ती होते. याचा अर्थ थकल्यासारखं उठण्याव्यतिरिक्त तुम्ही तुमच्या शरीराला खोल झोपेदरम्यान होणाऱ्या उपचारात्मक आणि पुनरुज्जीवन प्रक्रियेपासून वंचित ठेवत आहात. कालांतराने या दीर्घकालीन कमतरतेमुळे वृद्धत्वाची प्रक्रिया वेगवान होऊ शकते. तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते आणि तुमची एकाग्रता आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ शकते. पण इथे एक चांगली बातमी आहे जी तुमचा दृष्टिकोन बदलेल. बहुतेक प्रकरणांमध्ये वयस्कर लोकांमध्ये नॉक्टुरियाचे कारण गुंतागुंतीच्या वैद्यकीय समस्या नसतात, तर विशिष्ट सवयी असतात ज्या सहजपणे सुधारल्या जाऊ शकतात. झोपेचे वैद्यकशास्त्र आणि वृद्धांमधील मूत्रविज्ञान यामधील दशकांच्या संशोधनातून आज आम्ही आज अशा पाच सवयी ओळखल्या आहेत, ज्या दूर केल्यास रात्री लघवीसाठी उठण्याची गरज कमालीची कमी होऊ शकते.
किंवा पूर्णपणे नाहीसे होऊ शकते. मी आता सांगणार असलेल्या प्रत्येक रणनीती ठोस वैज्ञानिक पुराव्यावर आधारित आहे आणि हजारो लोकांनी त्यावर चाचणी केली असून त्यांना विलक्षण परिणाम मिळालेले आहेत. सवय एक, झोपण्याच्या तीन तास आधी द्रव पदार्थ पिणे. तुम्हाला वाटले की हे उघड आहे, पण सत्य याहूनही अधिक गुंतागुंतीचं आणि आश्चर्यकारक आहे. बहुतेक लोक झोपण्यापूर्वी फक्त पाणी पिणं टाळण्याची चूक करतात, पण असे पदार्थ आणि पेय खात राहतात ज्यात छुपे द्रवपदार्थ असतात, जे रात्रीच्या झोपेसाठी आणखी समस्या निर्माण करतात. तुमच्या शरीरात काय घडत आहे हे खूपच रंजक आहे. जेव्हा तुम्ही झोपेच्या तीन तास आधी द्रवपदार्थ सेवन करता, तेव्हा तुमची मूत्रपिंड ही द्रवपदार्थ प्रक्रिया करत राहतात, नेमक्या त्याच वेळी जेव्हा त्यांची लघवीचे उत्पादन कमी करायला हवं. तसेच बऱ्याच वयस्कर लोकांमध्ये हे लक्षात येत नाही की सूप, कलिंगड आणि टरबूज यासारखी जास्त पाणी असलेली फळे, चहासारखी गरम पेय आणि काही औषधांमध्ये लक्षणीय प्रमाणात द्रवपदार्थ असतात, जे रात्रभर मूत्राशयात जमा होतात. ही सवय सुधारण्याचे फायदे केवळ चांगली झोप घेण्यापलीकडचे आहेत. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी तुमच्या मूत्रपिंडावर अतिरिक्त भार टाकणं थांबवतात, तेव्हा तुमचं शरीर नैसर्गिकरित्या जास्त व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन तयार करत असतात, जो लघवीला घट्ट करतो आणि रात्री तिचं उत्पादन कमी करतो. याचा अर्थ तुम्ही केवळ कमी लघवी करत नाही, तर तुमची अधिक गाढ आणि शांत झोप लागते. तुम्ही सकाळी अधिक ताजेतवाने उठता आणि दिवसा तुमच्या महत्त्वाच्या कामांसाठी तुमच्याकडे जास्त ऊर्जा असते. हा बदल व्यावहारिक आणि शाश्वतपणे अंमलात आणण्यासाठी तुमच्या नेहमीच्या झोपेच्या वेळेच्या तीन तास आधी द्रवपदार्थांसाठी वेळेची मर्यादा निश्चित करा. जर तुम्ही साधारणपणे रात्री नऊ वाजता झोपत असाल, तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचे द्रवपदार्थ सेवन करणे थांबवा. यात पाणी, चहा, कॉफी, ज्यूस, सूप, जास्त द्रव असलेले फळे, अगदी आईस्क्रीम, गोळ्या यांचाही समावेश आहे. ज्या लोकांना हालचाल करण्यास अडचण येते त्यांनी फक्त आपत्कालीन परिस्थितीसाठी किंवा आवश्यक आवश्यक औषधे घेण्यासाठी थोडं पाणी पलंगाशेजारी ठेवावं. जर तुम्हाला मधुमेह किंवा तहान लागणारी औषधं घेत असाल, तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून द्रवपदार्थ घेण्याची वेळ दिवसाच्या पहिल्या काही तासांमध्ये कशी केंद्रित करता येईल याबद्दल चर्चा करा. सवय नंबर दोन, खूप उशिरा जेवणे आणि लघवी वाढवणारे पदार्थ खाणे. ही एक चूक आहे जी पंच्याहत्तर टक्के वयस्कर लोक करतात आणि त्यांना हे कळतही नाही की स्वतःच्याच झोपेत अडथळा आणत आहेत. तुमच्या जेवणाची वेळ आणि तुम्ही दुपारच्या आणि संध्याकाळच्या वेळी खात असलेल्या विशिष्ट पदार्थांचा थेट आणि शक्तिशाली परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रणाम प्रमाणावरती होतो. जेव्हा तुम्ही जेवणाच्या अगदी जवळ जेवता, विशेषतः जर त्या जेवणात नैसर्गिकरित्या लघवी वाढवणारे गुणधर्म असलेले पदार्थ असतील तर तुमच्या मूत्राशयाला रात्री भरवण्यासाठी प्रोग्राम करत आहात. टोमॅटो, काकडी, अजमोदा, शतावरी, कलिंगड, कॉफी, ग्रीन टी, चॉकलेट, अगदी कोथिंबीर यासारख्या पदार्थांमध्ये हे घटक असतात जे लघवीचे उत्पादन वाढवतात. समस्या आणखी वाढते कारण यापैकी अनेक पदार्थ आरोग्यदायी मानले जातात. त्यामुळे लोक ते नकळतपणे खातात आणि नॉक्टुरियाचं दुष्टचक्र तयार करतात. यामागील विज्ञान आकर्षक आहे. तुमच्या पचनसंस्थेला जेवण पूर्णपणे पचवण्यासाठी साधारणपणे तीन ते चार तास लागतात. या प्रक्रियेदरम्यान, विशेषतः जेव्हा तुम्ही झोपलेले असता, तेव्हा पचनक्रिया मंदावते आणि पदार्थांमधील लघवी वाढवणारे घटक तुमच्या शरीरात जास्त काळ फिरत राहतात, ज्यामुळे मूत्रपिंडावर त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. या व्यतिरिक्त, जास्त सोडियम असलेले पदार्थ, जे अनेक वयस्कर लोक जास्त प्रमाणात खातात, शरीराला दिवसा पाणी भरून ठेवण्यास भाग पाडतात आणि नेमकं तुम्ही झोपायला हवं तेव्हा ते पाणी बाहेर टाकतात. झोपण्याच्या किंवा किमान चार तास आधी जेवण्याचा नियम करा. शक्यतो संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा दरम्यान. झोपेसाठी अनुकूल पदार्थांची आणि रात्रीच्या शत्रूची यादी तयार करा. श मित्रांमध्ये कमी चरबीचे मांस, भात, रताळे, केळी, ओट्स किंवा ब्रोकोली व गाजर यासारख्या भाज्यांचा समावेश आहे. आणि शत्रूंमध्ये मी आधी नमूद केलेले सर्व लघवी वाढवणारे पदार्थ आणि मद्यपेय आहे, जे सुरुवातीला तुम्हाला झोप आणू शकतात पण नंतर वारंवार जाग आणतात. जर तुमच्याकडे वेळेची मर्यादा असेल किंवा जो जेवणासोबत घ्यायची औषधे असतील तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून उपचाराशी तडजोड न करता तुमची दिनचर्या कशी समावित करायची यावर तुम्ही चर्चा करा. सवय नंबर तीन, झोपण्यापूर्वी फक्त संरक्षतेसाठी बाथरूम वापरणे. ही एक हुशार रणनीती वाटू शकते, पण खरं तर हा सर्वात धोकादायक सापळा आहे जो वयस्कर लोकांना नॉक्टुरियाच्या चक्रात अडकवून ठेवतो. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी खबरदारी म्हणून बाथरूम वापरता, जरी तुम्हाला खरी गरज वाटत नसली तरीही, तुम्ही तुमच्या मूत्राशयाला कमी प्रमाणात काम करण्याची सवय लावत असता आणि एक असा नमुना तयार करत असतो जो रात्रभर चालू राहतो. बहुतेक लोकांना हे समजत नाही की मूत्राशय हा एक अत्यंत जुळवून घेणारा स्नानू स्नायू आहे जो तुमच्या पुनरावृत्ती होणाऱ्या वर्तनांमधून शिकतो. जेव्हा तुम्ही हे पूर्णपणे भरवण्यापूर्वीच सतत रिकामं करता, तेव्हा तुम्ही मूत्राशयाला शिकवत असता की त्याला लघवी कार्यक्षमतेने साठवण्यासाठी पसरवण्याची गरज नाही. कालांतराने यामुळे मूत्राशयाची कार्यक्षमता लक्षणीयरित्या कमी होते, ज्यामुळे ते कमी प्रमाणात लघवी असतानाही तातडीचे संकेत पाठवू लागतात, ज्यामुळे तुमची झोप मोडते, जरी खरी शारीरिक गरज नसली तरीही. त्याच्या मागील शस्त्रक्रियाशास्त्र गुंतागुंतीचं पण आकर्षक आहे. एका निरोगी प्रौढ व्यक्तीचा मूत्राशय सुधारणांमध्ये तीनशे ते पाचशे मिलीलिटर लघवी आरामात साठवू शकते, त्यामुळे ते मेंदूला तातडीचे संकेत पाठवतात. तथापि, जेव्हा तुम्ही खबरदारी म्हणून लघवी करण्याची समस्या लावता, तेव्हा तुमचा मूत्राशय फक्त शंभर ते एकशे पन्नास मिलीलिटर लघवी असतानाच हे संकेत पाठवू लागतं, ज्यामुळे तुमची झोप मोडत असते. सवय चार, चुकीच्या स्थितीत झोपणे आणि चुकीच्या उशा वापरणे हा एक क्रांतिकारी शोध आहे ज्याबद्दल फार कमी आरोग्य व्यावसायिकांना माहीत आहे. तुम्ही ज्या स्थितीत झोपता, तुमच्या उशांची रचना याचा थेट आणि मोजता येण्याजोगा परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावर होतो. बहुतेक वयस्कर लोक अशा प्रकारे झोपतात ज्यामुळे नकळतपणे मूत्राशयावरती अतिरिक्त दाब येतो आणि रक्ताभिसरणात अडथळा येतो, ज्यामुळे मूत्राशयाच्या सामान्य कार्यावर परिणाम होतो. जेव्हा तुम्ही पोटावर किंवा तुमच्या पोटाला दाबवणाऱ्या स्थितीत झोपता तेव्हा तुम्ही मूत्राशयावरती थेट शारीरिक दाब निर्माण करत असता, ज्यामुळे ते भरलेले नसतानाही भरल्याचे संकेत पाठवू शकतात. या व्यतिरिक्त चुकीच्या पद्धतीने ठेवलेल्या उशा रक्ताभिसरण आणि शरीरासंबंधित परताव्यावरती परिणाम करू शकतात, ज्यामुळे दिवसा तुमच्या पायात जमा झालेले द्रवपदार्थ रात्री रक्ताभिसरण प्रणालीमध्ये जास्त येतात, ज्यामुळे तुम्ही झोपलेले असताना लघवीचं उत्पादन वाढतं. याच्या मागील बायोकेमिकल विज्ञान प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कुशीवर पायांमध्ये उशी ठेवता आणि पाठीचा कणा सरळ ठेवून झोपता तेव्हा तुम्ही मूत्राशयाला बाह्य दाबाशिवाय त्याची नैसर्गिक स्थिती देऊ देता. शिवाय ही स्थिती शरीरासंबंधित परतावा सुधारते, ज्यामुळे रात्री बाहेर टाकण्याची गरज असलेले द्रवपदार्थ कमी जागा घेतात. सवय नंबर पाच, खोलीचं आरोग्य तापमान आणि चुकीचे झोपण्याचे कपडे. हा कदाचित वयस्कर लोकांमध्ये नोक्टुरियावरती परिणाम करणारा सर्वात कमी लेखलेला आणि आश्चर्यकारक घटक आहे, पण जो योग्यरित्या दुरुस्त केल्यावरती सर्वात नाट्यमय परिणाम देऊ शकतो. तुमच्या झोपण्याच्या वातावरणाचं तापमान आणि तुम्ही झोपायला घालता ते कपडे रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावरती थेट परिणाम करतात, असं हार्मोनल आणि रक्ताभिसरण यंत्रणेद्वारे, ज्याबद्दल बहुतेक लोकांना पूर्णपणे माहीत नसते. जेव्हा तुमची खोली खूप गरम असते किंवा तुम्ही असे कपडे घालता जे योग्य थर्मल रेग्युलेशनची परवानगी देत नाहीत, तेव्हा तुमचं शरीर थर्मल तणावाच्या स्थितीत जातं, जे व्हॅसोप्रेसिनच्या नैसर्गिक उत्पादनात हस्तक्षेप करतं, जो रात्री लघवी घट्ट करण्यासाठी जबाबदार हार्मोन आहे. या व्यतिरिक्त जास्त उष्णतेमुळे रक्तवाहिन्या पसरतात आणि रक्ताभिसरणात बदल होतात, ज्यामुळे मूत्रपिंडांद्वारे जास्त द्रव गाळले जातात, नेमकं तेव्हा जेव्हा त्याची रात्रीची बचत मोडमध्ये असायला हवं. या शोधामागील शास्त्रीय क्रिया आकर्षक आहे. सामान्य झोपेदरम्यान शरीराचं तापमान नैसर्गिकरित्या सुमारे सुमारे एक ते दोन अंश सेल्सिअस कमी होतं आणि ही घट शरीरासाठी व्हॅसोप्रेसिन आणि त्याचबरोबर मेलाटोनिनच्या उत्पादन वाढवण्यासाठी एक संकेत आहे. जेव्हा वातावरण खूप गरम असतं, सव्वीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त, किंवा तुम्ही असे कपडे घालता जे या नैसर्गिक नियंत्रणात अडथळा आणतात, तेव्हा तुम्ही एका मूलभूत उत्क्रांती प्रक्रियेत हस्तक्षेप करत असता जी रात्रीच्या लघवीच्या उत्पन्नावरती नियंत्रण ठेवत असते. तर अशा पद पद्धतीने आपण ह्या पाच सवयी ज्या आहेत तर त्या बघितलेल्या आहे. आता ह्या हे जे कामं जे आहे तर ती तुम्ही जर बंद केली किंवा जे काही सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही तुमचं रोजचं रुटीन ठेवलं तर नक्कीच तुम्हाला रात्रीच्या लघवीसाठी उठणं कायमचं बंद होऊन जाईल. नक्की ट्राय करून बघा.